सरपंच हत्या प्रकरण धनंजय मुंडेंना भोवलं. बीडचे पालकमंत्री अजित पवार धनंजय मुंडेंना पालकमंत्री पदावरून वगळलं, तर पंकजा मुंडे जालन्याच्या पालकमंत्री. पालकमंत्री पदाची यादी जाहीर. फडणवीस गडचिरोलीचे पालकमंत्री, तर शिंदे मुंबई शहरचे पालकमंत्री, तर मुंडे गोगावले दत्ता भरणेंना डच्चू. पडताळणीपूर्वी चार हजार बहिणींची माघार, अपात्र ठरण्याची टांगती तलवार आणि मिळालेले पैसे परत करावे लागण्याच्या भीतीमुळे योजनेतून बाहेर. हल्लेखोर मुलांच्या दिशेने जात होता. पोलिसांना दिलेल्या जबाबात करीनाची धक्कादायक माहिती. हल्लेखोरानं दागिन्याला हातही लावला नसल्याची माहिती. जादूटोणाच्या संशयावरून महिलेची नग्न धिंड. मेळघाटमधला धक्कादायक प्रकार. पोलिसांकडून केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल. दहावी बारावी बोर्ड परीक्षेच्या Hall Ticket आवर जात शिक्षण तज्ज्ञ शिक्षकांकडून बोर्डाच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह.